नमस्कार मित्रांनो, तर कसे आहात सगळे? आशा करतो की सगळे छान असतील. तरी मंडळी, ही केळीच्या चिप्सची रेसिपी आहे. म्हणजे कच्च्या केळीपासून खमंग कुरकुरीत असे चिप्स कसे तयार करायचे त्याची ही रेसिपी आहे. तरी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर सुरुवातीला आपल्याला केळी घ्यायची आहे. तर वरची व खालची बाजू थोडीशी कट करायची आहे व त्याच्यानंतर सुरीने त्याला त्याची साल काढून घ्यायची आहे. साल काढल्यानंतर बघा असं एकदम त्याचे कट करायचे आहे. मग कट गोलाकार पद्धतीने पण करू शकता, त्याच्यानंतर मोठे मोठे चकते पण पाडू शकता. तुमच्या मनाने जसे करू तुम्हाला व्यवस्थित वाटेल तशा पद्धतीने तुम्ही चिप्स तयार करू शकता. त्याच्यानंतर एका स्टीलच्या प्लेटमध्ये 1 ग्लास पाणी व त्या पाण्यामध्ये 1 चमचा हळद आणि मीठ टाकून त्याचं मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. तर तेल मित्रांनो छान तापलेलं आहे. तेल तापल्यानंतर वेफर्सची किसणीनं व्यवस्थित चिप्स पाडून घ्यायचे आहे. किसणी थोडीशी वरीच पकडायची आहे, कारण खाली जर किसणी पकडली तर चटका लागू शकतो. चिप्स पाडताना केळी फक्त मागेपुढे करायचे आहे, कारण की व्यवस्थित असं गोलाकार चिप्स आपल्याला मिळणार आहेत. बघू शकता किती छान असे गोलाकार चिप्स झालेले आहेत. व थोडंसं तळल्यानंतर आपण जे मिश्रण तयार केलेलं होतं हळद आणि मिठाचं, ते थोडंसं 2 ते 3 चमचे टाकायचं आहे आपल्याला. व टाकताना थोडंसं हळूहळू टाकायचं, जेणेकरून आपल्या तोंडावर वगैरे तेल उडून येणार नाही.
थोडेसे लालसर झाले की चिप्स काढून घ्यायचे आहे, जेणेकरून ते आपल्याला कुरकुरीत लागतील. व कढईत तेल घेताना थोडंसं जास्त घ्यायचं आहे. तुम्ही तेल तर थोडं घेतलं ना तर ते चिप्स एकदम असं सादळ्यासारखे होतील व तेल जास्त पितील. तुम्ही गोलाकार चिप्स बघितल्यानंतर आता हा चिप्सचा दुसरा प्रकार म्हणजे चकत्याचे चिप्स, म्हणजे थोडासा आकार थोडासा लांब राहतो त्याचा, बघू शकता. फक्त टाकताना ते थोडं थोडं मोकळे टाकायचे तेलात, किंवा तेलात तुम्ही डायरेक्टली किसणीच्या साहाय्याने तेलात पण तुम्ही डायरेक्ट तळू शकता. तर चिप्स आपले सगळे तळून झालेले आहे व चिप्सच्या खाली थोडासा टिश्यू पेपर टाकायचा आहे, जेणेकरून थोडेसे तेलकट चिप्स होणार नाहीत व कुरकुरीत वगैरे लागतील सगळे. बघू शकता किती लाईट वेट असे चिप्स आहेत छान. तर त्याच्यानंतर आपल्याला त्या चिप्समध्ये थोडंसं मीठ, चाट मसाला टाकायचा आहे व व्यवस्थित ते मिक्सअप करायचं आहे आणि थोडीशी चटणी पण टाकायची आहे त्याच्यामध्ये. लहान मुले जर असतील तर तुम्ही त्याच्यामध्ये फक्त मीठ वगैरे टाकून ते बाजूला काढून त्यांना सेपरेटली डब्यामध्ये ठेवू शकता व ते कमीत कमी एक 15 दिवस ते महिनाभर त्याला काहीच होत नाही. तर मंडळी, आमचा छोटासा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा व चिप्स कसे झाले आहेत हे पण कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करायला विसरू नका. बाय.